Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अश्विन भुजंग फाउंडेशन तर्फे गणराय अवॉर्ड वितरण सोहळा उत्साहात संपन्न. माजी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा विचारांचा वारसा जपत समाजातील सर्व स्तरातील कार्यकर्ते, शिक्षक, डॉक्टर, शेतकरी व विद्यार्थी यांचा गौरव करण्याचा उपक्रम अश्विन भुजंग फाउंडेशनतर्फे राबविण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते रोहित आर आर पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सचिन पवार यांनी केले, तर स्वागत फाउंडेशनचे संचालक सूरज जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच किरण आमनगी यांच्या हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी आमनगी म्हणाले, अश्विन भुजंग फाउंडेशन ग्रामीण भागातील तरुण व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन सामाजिक बांधिलकी जपत आहे. हे कार्य खरंच प्रेरणादायी आहे. पुरस्कार वितरणानंतर प्रमुख पाहुणे रोहित आर आर पाटील म्हणाले, हा पुरस्कार म्हणजे आबा पाटील यांच्या विचाराचा वारसा जपणारा गौरव आहे. अश्विन भुजंग फाउंडेशनने अशा स्तुत्य उपक्रमाचे आयोजन यापुढेही करावे. आम्ही आबांच्या विचाराचे वारस म्हणून सदैव सोबत राहू. या कार्यक्रमात गणराय अवॉर्ड व विविध राज्यस्तरीय पुरस्काराचे वितरण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून राहुल आर आर पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्यस्तरीय आर आर पाटील पुरस्कार प्राप्त व्यक्तींची यादी पुढील प्रमाणे. आदर्श शेतकरी मार्गदर्शक पुरस्कार मान्य श्री वसंतराव तारळेकर, माजी सरपंच चिमणे. आदर्श समाजभूषण पुरस्कार डॉक्टर सचिन पवार. आदर्श शिक्षक पुरस्कार मान्य श्री संतोष शिवणे. आदर्श वैद्यकीय दूत पुरस्कार मान्य श्री डॉक्टर रविकांत शर्मा. आदर्श शिक्षक पुरस्कार मान्य श्री राजेंद्र सुतार, गडहिंग्लज. पुरस्काराला उत्तर देताना वसंतराव तारळेकर व राजेंद्र सुतार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री अश्विन भुजंग, शिवलिंगे सन्ने, शिरीष देसाई, उपसभापती पंचायत समिती आजरा, महेश करंबळी, ग्रामपंचायत सदस्य उत्तूर, पांडुरंग जाधव, सदस्य ग्रामपंचायत जादेवाडी, शंकर कोरवे चंदगड, कृष्णा बामणे कोवाडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा मान्य सौ पद्मजा भुजंग, संचालक शिवाजी सावंत, सूरज जाधव, आनंदा गाडीवडर, संदीप बारगुळे, मनोहर कुंभार, दिगंबर जाधव, नंदकुमार निळकंठ, एन के गणपती नागरपोळे, मुख्याध्यापक बाळगोंडा कोकितकर, यल्लप्पा कांबळे, वैजयंता जाधव, मनीषा कांबळे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिनकर खवरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थापक अध्यक्ष श्री अश्विन भुजंग यांनी मांडले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक व युवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
तर जास्तीची संख्या अशी निघेल ज्यांना मार्क चांगली पडली पण त्यांनी आयुष्यात परत काहीच करून दाखवू शकलं नाही. फार कमी संख्या अशी सुद्धा निघेल की शालेय शिक्षणामध्ये यश आलेलं नसताना सुद्धा त्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं. अगदी खरं सांगायचं झालं तर एकाच वेळी विद्यार्थ्यांचा सुद्धा आणि गुरूंचा सुद्धा सत्कार आपण इथे घेतोय. आणि माझं वैयक्तिक असं मत आहे की ज्याच्या डोक्यावर गुरुचा हात असतो अशा विद्यार्थ्याला राशीतला शनी सुद्धा मागं खेचू शकत नाही, इतकी ताकद एका गुरुमध्ये असते. खऱ्या अर्थानं शिक्षकांचा आणि शेतकऱ्यांचा गौरव करणं ही काळाची गरज आहे. आज ज्या ज्या लोकांना ग्लॅमर मिळतंय, लॅमलाईट मिळतंय, अशी लोक जर आपण बघितली तर गुन्हेगार सुटून येत आहेत आणि त्यांच्या रॅल्या निघतायत. त्या रॅल्या शाळेतले विद्यार्थी बघतात आणि त्यांना सुद्धा कुठेतरी कॉलर उडवू वाटते. अशा सगळ्या वातावरणामध्ये एक फाउंडेशन उभं राहतं आणि ते कुठेतरी या मुलांमध्ये चांगलं बीज पेरावं म्हणून शेतकऱ्यांचा, आदर्श शिक्षकांचा सत्कार करतं आणि त्यांना स्वर्गीय आबासाहेबांचं नाव देतं. त्याबद्दल मी या फाउंडेशनचा, अश्विन भुजंग फाउंडेशनचा मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या सर्वांना सांगायचं म्हणजे आम्ही दोन हजार वीस पासून अश्विन भुजंग फाउंडेशन विविध उपक्रम या उत्तूर जिल्हा परिषद झालं, कागल मतदारसंघ झालं किंवा अन्य ठिकाणी दिवाळीमध्ये आम्ही मुलां मुलांना एक किल्ल्याची आवड व्हावी, मुलांना एक मातीमध्ये खेळता यावं यासाठी आम्ही दोन हजार वीस साली किल्ला स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये भरपूर आपल्या कागल मतदारसंघ झालं, उत्तूर जिल्हा परिषद झालं, भरपूर मावळ्यांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये जेव्हा कोरोनाचं संकट जेव्हा महाराष्ट्रावर आलं त्यावेळेला मी त्यावेळेला कल्याणमध्ये होतो. दादा, राहुल दादा, मी त्यावेळेला कल्याणमध्ये होतो. मग आपल्या गावाकडची लोक आपल्या गावी मोफत गेली पाहिजे यासाठी मी ग-, गणपतीमध्ये मोफत एस टी सोय चंदगड आणि आजरा केली होती राहुल दादा. त्याचबरोबर आम्ही सातत्याने मुलांचा स-, सत्कार असेल, परत सामाजिक कार्य-, कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि रोहित दादा येणार म्हटल्यावर आम्ही अक्षरशः एक महिना झाला आम्ही ह्या उत्तूरमध्ये काम करत होतो. आमच्यासोबत काम करणारे खरे म्हणजे सांगायचं म्हणजे दिगंबर जाधव असतील, सूरज जाधव असतील, यांनी कोणताही विचार न करता त्यांनी रात्र दिवस राबले. आणि मगाशीच मला रोहित दादांचा फोन झाला, ते म्हणाले अश्विन मी एक दिवस का असं उत्तूरमध्ये येऊन जाणार, असं राहुल दादा आम्हाला मगाशी सांगितलेलं आहे रोहित दादांनी.
त्यामुळे मी आता जास्त काय बोलत नाही, कारण की कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. त्यामुळे मी आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.